नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ संध्याकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज आम्ही आलो बंधाऱ्यावर आमच्या, आणि ते आमचे इथेच बाजूला आमच्या मोठ्या नंदेचं घर आहे, त्यांची इथे आलोय आणि आता इथे बंधाऱ्यावर आधी आलोय. तुम्हाला दाखवते आमचा बंधारा. हा पहा आमच्या खांडस गावचा बंधारा.
शेजारी वॉटर सप्लाय, ही खांडस गावची वॉटर सप्लाय.
हम्म हम्म ती भारी वाटतंय. आम्ही सर्वजण आलोय. आणि इकडे किती घरं आहेत, इथे पण आहेत आजूबाजूला घरं. मस्त. <laughs> कितीतरी वर्षातून आली असेल, सहा सहा कडून लग्न झाल्यानंतर दोन तीन वेळा आलेली, कपडे धुवायला आलेली. कारण ओलाचं पाणी आटल्यानंतर एंडिंगला ह्याच बंधाऱ्यावर सर्वजण धुवायला येतात. पण आता नल वगैरे आहेत त्यामुळे एवढी सर्वजण नाही येत, काही जण येतात. मी लग्न झाल्यावर आधी आधी आलेली नवीन नवीन, त्यानंतर नाही आली, त्याच्यावर आजच आली. लांब आहे, चालत आलं तर दहा पंधरा मिनिटावर आहे बंधारा आमचा. हे आमच्या ताईंचं घर इकडे बंधाऱ्याच्या बाजूला आहे. त्यांची दोन तीन तीन भाऊंचं घर इकडे आहे. हा घर आहे. आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवते. म्हशी पण आहेत त्यांच्या. आणि इकडे त्यांच्या दुसऱ्या भाऊंचा मळा आहे. त्यांचे सर्वांचाच मळा आहे. तिकडे पण लावले काहीतरी गवत म्हशींसाठी. ही आमची भाग्या खेळते दीदी बरोबर. कुठे गेली दीदी? बाबू दीदी कुठे गेली? हे आमचे दादा गेळे. हे बघा, हे बघा, नमस्कार. आता बघा बघा माझा भाचा का दोन नंबर भाचा. आमच्या ताई बाहेर गेल्यात आणि हे आमचे मिस्टर काय करत होते दाखवा आता, लोकांना माहीतच नाही. आमची भाग्या आली. दीदी कुठे? दीदीला बोलव ना. आम्ही आलो बराच वेळ झाला बसलो. आमच्या ताई थोड्या बाहेर गेल्यात, येतील आता. किती वाजले? सहा वाजले, सहा सव्वा सहा. इकडे लावले मॅच.
ही बघ दीदी, दीदी काय आत्या बाबू आत्या लागते दीदीशी <laughs> ना भाग्या गेली आमच्या बागेला, थारा नाहीये खेळायला भेटले ना तिला. हा त्यां हा आहे ताईंच्या जाऊबाईंचा मळा, उलगत आलाय. या ताईंचा मला दुसरा आहे घराच्या पाठीमागे, मस्त वाटते. हा ताईंचा मळा. काय भेंडी, मिरच्या, वाल, अजून काय काय त्या असत्या तर सांगितलं असतं. त्या नाही येत घरी, येतील आता. भाजीच घेऊन गेल्यात. फणस पहा किती आळेत, बरेच आलेत. फणसाचं कसं असतं ना, अरे खोडापास खोडापासूनच येतात डुबू डुबू, बरेच आहेत बाबा, छोटे मोठे.
काय मम्मा?
<laughs> तुम्ही कशा खेळतायत ते बघते ना बाबू.
पाच.
मनस्वी नाव आहे दीदीचं ना दीदी.
मी टाकते दे.
किती बाबा तिने भांडवल यांच्यात माती टाकले.
छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम आहे. बघा किती मोठी फ्रेम लावली त्यांनी.
गेला सकाळी सांगितलेलं जायचे इकडं, कधीपासून बोलत होती कधी जायचे कधी जायचे कधी जायचे कधी जायचे, आणि आलो आम्ही संध्याकाळी. दुसऱ्या ताई पण गावात गेल्या, त्यांचं गावात घर आहे. हा आहे दुसऱ्या पण ताई आहेत, त्या पण गावात गेल्यात. यांचं जुनं घर गावात आहे, पण त्यांनी इकडे बंधाऱ्याच्या इकडे बांधलंय घर. तिघे तिघी जावा इकडेच असतात, त्यांचे तिघांचे घर वेगवेगळे इकडे आहेत. आणि मग इकडे मळा करतात.
त्यांचे भाऊ आहेत घरी, म्हशींना चारा टाकतायत. हा त्यांचा मळा, काय लावले काय माहिती. मिरच्या वाळत ठेवल्या. अजून पण बंधारा भरपूर भरलेला आहे आणि इकडे आटलेला आहे एक बाजूला, म्हणजे तिकडे भरपूर आहे आणि इथून असा पाणी उलटून जातो भरपूर असल्यावर. आणि मग ह्या फरशीवरून इकडे तेव्हा कपडे धुतात. आणि हे आहे आजूबाजूला. आणि चाललो आम्ही घरी आता. <laughs> आणि ताई लेट आले त्यामुळे ताईंची शूटिंग काही घेतलीच नाही. मग नंतर थोडी बसलो आणि निघालो परत. पुढे आल्यावर कळलं, अय्या ताईंना शूटिंगमध्ये घेतलंच नाही. असो आता जाऊ द्या. बराच वेळ बसलो, पाच साडेपाचला आलेलो. आता किती वाजलेत? हा सव्वा सात वाजलेत आता. हो, आमची भाग्य बोलते दिवाबत्तीचा टाइम झाला.
इधर देखो,
हम्म.
दे दो मुझे हाथ.
देवपूजा टाइम झाला ना. चला बसा.
अरे आपण इकडून आलेलो, आम्ही आम्ही इकडून आलेलो. सव्वा सात वाजता आलो आम्ही तिकडून. वस्तीला राहा वस्तीला राहा असा आग्रह होता, जेवून जा असा पण आग्रह होता, पण आम्ही काही थांबलो नाही. आम्ही आलो सव्वा सात वाजता आणि मग तिकडून मग तिकडून आल्यावर जेवण बनवला. चिकन पुलाव आणि चिकन पकोडे बनवले होते. आता जेवण झालं, भांडी वगैरे घासून झाली, आता झोपायचा टाईम. आता व्हिडिओचा एंड इथेच करते. तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Good night.